नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता दीपाला घेऊन अर्जुन आता कलेक्टर ऑफिसमध्ये आलेला असतो आणि तेवढ्यात आता चिंचुके आणि आर्या तिथे असतात. आर्याला बघून आता अर्जुन म्हणतो की आर्या, हे बघ, माझ्या हाती एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन लागली आहे. तेवढ्यात आता आर्या म्हणते कोणती? आता लगेच आर्या ते बोलताच अर्जुन म्हणतो की हे बघ, अशी इन्फॉर्मेशन आहे की आपल्या शहरामध्ये जे विषारी पाण्याचा पुरवठा झाला आहे तो पुरवठा दुसरा तिसरा करणारा कोणी नसून तो जीजी आहे. आणि ते ऐकताच आर्या आता डोळे मोठे करते आणि त्यानंतर आता चिंचुके म्हणतो की अहो, पण त्याला पाण्याची अशी विषारी पाण्यामध्ये विष मिसळून बदनामी करण्यामागे त्याचा काय हेतू आहे? तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की हेतू म्हणजे त्याला अप्पीची बदनामी करायची. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की अप्पी, आता आपल्याला थांबायचं नाही आणि आता त्या तू सह्या केलेल्या त्या फायली घेऊन तू पुढे हो आणि तुझ्या पाठीमागून मी आणि चिंचुके येतोयच. आणि तेवढ्यात आता चिंचुके म्हणतो की पण त्या फाईलवर आपण कशाला सह्या करायच्या? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अरे चिंचुके, पण तेवढ्यात अर्जुन थबकतो. चिंचुके म्हणतो की आर्या मॅडम, बरोबर आहे ना मी जे बोलतोय ते? आणि अपर्णा मॅडम, माझी शंका काही चुकीची आहे का? आर्या म्हणते की अर्जुन, चिंचुके जे काही बोलतात ते एकदम बरोबर आहे. आर्या म्हणते की हे बघ अर्जुन, तू आमच्यापासून काहीतरी लपवतोयस असं आम्हाला वाटतंय. तर चिंचुके म्हणतो की बरोबर आहे. आणि तेवढ्यात आता चिंचुकेकडे बघत अर्जुन म्हणतो की हे बघ चिंचुके, मी तुम्हाला सगळं काही खरं सांगतो आणि ही अपर्णा नसून ही दीपा आहे. ते ऐकताच आता आर्या म्हणते की काय? अर्जुन म्हणतो की आणि हिची लहान बहीण आता जिजीच्या ताब्यात आहे. ते ऐकताच आता चिंचुके म्हणतो की अर्जुन साहेब, अहो तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगतो, पण मी आता तुम्हाला जे सांगतोय ना ते कोणाला सांगू नका. आणि असे म्हणत दीपा ही अप्पी बनून कशी आली याची सगळी हकीकत आता अर्जुन हा आर्या आणि चिंचुकेला सांगतो. अर्जुन म्हणतो की त्या जिजीने दीपाचा फायदा उचलून खोट्या सह्या करण्यासाठी आणि दीपाला कलेक्टर ऑफिसमध्ये येण्यासाठी विषारी पाण्यामुळे खूप लोकांचा बळी घेतला आणि त्यामुळे त्याने हे सगळं केलं. आणि त्यानंतर आता आर्या म्हणते की अर्जुन, पण हे सगळं तू अमोलसाठी केलंय? तर अर्जुन म्हणतो हो, एक्झॅक्टली हे सगळं मी अमोलसाठी केलंय, नाहीतर मी हे असं कशाला करेन आर्या, आणि एक बाप म्हणून मी दुसरं काय करणार होतो तूच सांग. आणि तेवढ्यात आता आर्या म्हणते की चिंचुके, तुम्हाला काय वाटतंय? तेवढ्यात आता चिंचुके म्हणतो की वाटायचं काय त्यात, आपण तर आता साहेबांसोबतच आहोत. आणि ते ऐकताच आता लगेचच दीपा म्हणते की thank you बरं का चिंचुके साहेब. आणि त्यानंतर आता लगेचच खुश होत अर्जुन म्हणतो की मी आणि दीपा आता त्या फाईल्स घेऊन आता ऑफिसला जातो, तोपर्यंत तुम्ही तुमची तुकडी तयार ठेवा. अर्जुन आता दीपाला घेऊन ताबडतोब तेथून निघून जातो आणि तेवढ्यात आता आर्या म्हणते की चिंचुके, अर्जुनने त्याच्या मुलांसाठी आता सगळ्यात मोठा डाव खेळला आहे, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तर चिंचुके म्हणतो त्यात काय वाटायचं मॅडम, अहो पहिल्यांदा आपलं कुटुंब अगोदर महत्त्वाचं असतं आणि नंतर बाकीचं सगळं. चिंचुके म्हणतो की अहो एवढंच नाही, साहेबांनी जर जीजीला खल्लास केलं असतं तरी सुद्धा मी साहेबांचीच बाजू घेतली असती. आणि तेवढ्यात आता अर्जुन आणि दीपा ऑफिसमध्ये येते. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो दीपा, कुठे त्या फाईल्स ज्या त्या फाईल्सवर तू सह्या केल्यात?
दीपा आता त्या फाईल्स इकडे तिकडे बघू लागते, पण त्या फाईल्स कुठे सापडत नसतात. पटकन अर्जुन आता गायतोंडेला बोलावतो आणि म्हणतो, गायतोंडे, अहो अपर्णा मॅडमने ज्या फाईल्सवर सह्या केल्या होत्या त्या फाईल्स कुठे ठेवल्यात? गायतोंडे म्हणतो की मॅडमने ज्या फाईल्सवर सह्या केल्या होत्या त्या फाईल्स तर मी पुढे पाठवल्यात. आणि आता ते गायतोंडेचे बोलणे ऐकून अर्जुन आता कपाळाला हात लावतो आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की हे बघ दीपा, आता एक काम करायचं, ज्या फाईल्सवर तू सह्या केल्या ना त्या फाईल्स काही जरी झाल्या तरी पुढे गेल्या नाही पाहिजे. आणि तेवढ्यात आता अर्जुन त्याच्या खिशातून दोन चॉकलेटसारख्या पुड्या बाहेर काढतो आणि म्हणतो की ही गोष्ट तुला उपयोगी पडेल दीपा. तर दीपा म्हणते कसे काय? तेवढ्यात आता गायतोंडे त्या फाईल्स घेऊन येतो आणि म्हणतो की सर, ह्या बघा फाईल्स. आणि आता गायतोंडे ते फाईल घेऊन येताच अर्जुन त्या फाईल्स बघतो आणि त्या फाईल्सवर आता दीपाने सह्या केलेल्या बघताच अर्जुन आता सुटकेचा श्वास सोडतो. आणि सुटकेचा श्वास सोडल्यानंतर आता अर्जुन म्हणतो की thank you बरं का गायतोंडे. आणि खरंच आता गायतोंडेला आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर आता गायतोंडे म्हणतो की सर, पण झालंय तरी नेमकं काय हो, तुम्ही अशा लवकरात लवकर या फाईल्स पुन्हा पाठीमागे मागवल्यात? म्हणतो गायतोंडे, मी तुम्हाला सगळं काही नंतर सांगेन, पण आता तुम्ही या. गायतोंडे निघून जातो. आणि त्यानंतर आता अर्जुन आता दीपाला म्हणतो की दीपा, आता तू एक काम कर, तू डायरेक्टली जीजीला फोन लाव. आणि आता दीपा म्हणते काय? तर अर्जुन म्हणतो हो, मी तुला जे सांगतो तसं कर दीपा. ताबडतोब आता दीपा ही जीजीला फोन लावू लागते. इकडे जीजी त्याच्या माणसाला आता इन्स्ट्रक्शन देत असतो. जीजी म्हणतो की हे बघा, आपण ठरवल्याप्रमाणे सगळं काही प्लानप्रमाणे झालं पाहिजे, कळलं का तुम्हाला? आणि तेवढ्यात जीजीला आता दीपाचा फोन येतो. तेवढ्यात आता दीपाचा फोन उचलत आता जीजी म्हणतो की बोला. आणि दीपा म्हणते की हे बघा, मी त्या फाईल्सवर कधीच सह्या करून ठेवल्या होत्या, तुमचा माणूस फाईल्स न्यायला आल्या नाही, त्यात माझी काय चूक? जीजी म्हणतो मला बाकीचं काही माहिती नाही, मी तुम्हाला सांगतो काहीही झालं ना तरी मला त्या फाईल्स पाहिजे म्हणजे पाहिजेच. त्यानंतर आता जीजी म्हणतो हे बघा, मला त्या फाईल्स तुमच्याकडूनच पाहिजे. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की कुठे पाहिजे तेवढं सांगा. जीजी म्हणतो की तुम्ही अगोदर गाडीत बसा, गाडीत बसल्यानंतर मी तुम्हाला लोकेशन पाठवतोय. आणि त्यानंतर आता जीजी म्हणतो की हे बघा, गाडी जरी तुमची असली ना सगळीकडे माणसे माझी असणार आहे, तेव्हा जर तुम्ही काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तर तुमची इकडे लहान भावंड ना विनाकारण नाहक मरतील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. दीपा म्हणते की काही करू नका, अहो मी एकटीच येणार आहे. जीजी म्हणतो मग तर अजून चांगलं झालं आणि निघा आता. आणि आता इकडे ताबडतोब जीजी त्याच्या दोन्ही माणसाला इन्स्ट्रक्शन देत म्हणतो की हे बघा, तुम्ही त्या कलेक्टर बाईच्या गाडीवरती नजर ठेवा आणि तू इकडे या मुलांवरती लक्ष ठेव आणि माझा प्रोजेक्ट आता सक्सेस होणार आहे. आणि इकडे आता सगळेजण आता घरामध्ये असताना दीपाने दिलेली ती चिठ्ठी आता स्वप्नील उघडतो आणि सगळ्यांसमोर आता ती चिठ्ठी वाचू लागतो. त्यामध्ये आता दीपाने लिहिलेले असते की हे बघा, तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आपल्या आप्पीला चिठ्ठीतून बोलायची सवय कधीपासून पडली. स्वप्नील पुढे वाचू लागतो की पण मला जे बोलायचं आहे ते मला समोर बोलता येणार नव्हतं आणि म्हणून मी चिठ्ठी लिहून तुम्हाला त्यामधून सांगण्याचा प्रयत्न करते आणि सगळ्यात अगोदर मला तुमची माफी मागायची. आणि त्यामध्ये आता दीपाने लिहिलेले असते की अमोल बाळा, तुझी मा तुझ्यावरती किती प्रेम करते ना हे मी बघितलं आणि मला ते जाणवलं, पण त्या तुझ्या मासमोर मी खरी मासुद्धा होऊ शकले नाही तुझी, तेव्हा मला माफ कर. आणि ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसून दीपाने ज्या चिठ्ठीतून ते लिहिलेलं असतं त्यानुसार ती अपर्णा नसल्याचे आता समोर येत असतं आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर पुढे स्वप्नील वाचू लागतो. त्यामध्ये दीपाने लिहिलेले असते की बापू मला बाप नाही, पण तुम्ही मला बापासारखे प्रेम दिले आणि तुमच्या आप्पीच्या पायगुणाने तुम्ही मला या घरात आप्पी म्हणून ठेवलं आणि पुढच्या जन्मी मी नक्कीच तुमच्यासारखा बाप मागेन असे दीपाने लिहिलेले असते. आणि त्यानंतर आता दीपाने लिहिलेलं असतं की दीप्या आणि मोना तुमच्यासारखी माणसे माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत कधी आली नाही, मी पुढच्या जन्मी नक्कीच तुमच्यासारखे माणसे माझ्या जीवनात मागेन. स्वप्नील पुढे वाचू लागतो की रुपाली ताई आणि स्वप्नील काका तुम्ही दिलेलं प्रेम तर मला झेपतच नाही आणि मोनाने बनवलेल्या आळूवड्या तर मी कधीच मला खायला मिळणार नाही. आणि आता ती चिठ्ठी वाचत असताना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येत असतं. आणि त्यानंतर आता मी अप्पी कधीच बनू शकत नाही, कारण अप्पी बनायला खरं वागावं लागतं, खरं प्रेम करावं लागतं आणि मी तसा प्रयत्न जरी केला तरी मला ते जमणार नाही आणि मी तुमची अप्पी नाही. हे आता स्वप्नीलने वाचताच आता सगळ्यांच्या काळजात धस्स झालेले असते आणि आता आपली ही अप्पी नसल्याचे आता सगळ्यांच्या समोर आलेले असते. आणि तेवढ्यात आता स्वप्नील वाचू लागतो की मी या घरात आले ना ते फक्त अर्जुनने मला अमोलसाठी या घरात आणले होते. आणि ते ऐकताच आता बापू धस्स होत खाली बसतात. आणि तेवढ्यात आता लगेचच पुढे स्वप्नील वाचू लागतो की तुम्ही तो राग अर्जुन सरांवरती काढू नका, कारण त्यासाठी मला जबाबदार धरा आणि तुम्ही प्लीज माझा राग मानू नका, तुमची दीपा. अशी चिठ्ठी वाचून होता क्षणी आता अमोल म्हणतो मला माहितीच होतं ही माझी मा नाही, मग माझी मा तरी कुठे? तेव्हा आता बापू हे अमोलकडे बघू लागतात. आणि इकडे आता दीपा ही गाडीत बसल्यानंतर कुठं यायचं असे फोन करून जीजीला विचारते. तेवढ्यात आता जीजी त्यांच्या माणसासमोर तिथे बसलेला असतो. जीजी म्हणतो की एक काम करा, बाणेर चौक आहे ना, त्या बाणेर चौकाच्या उजवीकडे वळा आणि तिथे तुम्हाला माझी माणसे मिळतील आणि अजिबात उशीर होता कामा नाही बरं का. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की माझ्या मोबाईलचं लोकेशन ऑन आहे, मी कुठे पोहोचले ना, कुठून येते हे तुम्हाला कळेलच. आणि लगेच आता दीपा फोन ठेवत ड्रायव्हरला म्हणते की दादा बाणेर चौकात घ्या. आणि त्यानंतर आता पुन्हा लगेच ड्रायव्हर जाऊ लागतात. जीजी पुन्हा दीपाला फोन करतो आणि म्हणतो की बाणेरला नाही, तुम्ही कात्रजला या. तेवढ्यात आता दीपा म्हणते की अहो काय मगाशी म्हणता बाणेरला, आता कात्रज चाललंय काय? तेवढ्यात आता जीजी म्हणतो हे बघा माझ्या समोर आवाज वाढून बोलायचं नाही. आणि त्यानंतर आता जीजीच म्हणतो की हे बघा तुमची भावंड माझ्या ताब्यात आहे आणि कलेक्टरचे कपडे घातल्यानंतर जास्त माज चढलाय वाटतं, माज खाली करा आणि मी सांगतो तिथे या. तेवढ्यात आता दीपा म्हणते ठीक आहे. आणि दीपा फोन ठेवत आता ड्रायव्हरले म्हणते की चला तुम्ही कात्रजला. आता कात्रजमध्ये येताच आता पुन्हा दीपा जीजीला फोन लावते आणि म्हणते की आली. तर तेवढ्यात आता जीजी म्हणतो आले का?
आता घाटातून पुढे या आणि लेफ्टला वळा आणि तिथे तुम्हाला एक गोडाऊन दिसन, त्या गोडाऊनमध्ये डायरेक्ट गाडी आतमध्ये घालायची. आणि दीपा फोन ठेवत म्हणते की आलेच मी. आणि दीपा तिची कार आता गोडाऊन समोर आणते आणि तेवढ्यात कारचा आवाज येताच आता जीजी त्याच्या माणसाला बाहेर पाठवतो. आणि आता गाडी थांबवताच आता दीपा देवाच्या पाया पडते आणि विचार करत म्हणते की देवा, जसं ठरलंय अगदी तसंच होऊ दे. आणि तेवढ्यात आता जीजीचे माणसं दीपासमोर येतात आणि हात फाईल घेण्यासाठी हात पुढे करतात. तेवढ्यात आता दीपा म्हणते की नाही नाही, तर ते माणसं आता दीपाला आतमध्ये घेऊन जातात. दीपा फाईल घेऊन तिथे येताच आता जीजी उठूनच उभा राहतो आणि म्हणतो, या या कलेक्टर मॅडम, आमच्या राज्यामध्ये तुमचं स्वागत आहे. दीपा आता इकडे तिकडे बघू लागते आणि इकडे तिकडे बघत आता दीपा म्हणते, हे तुमचं राज्य का? जीजी म्हणतो की हे आमचं छोटं राज्यच आहे, इथे फक्त आमचाच आवाज चालतो आणि आमचाच हुकूम चालतो. आणि जीजी म्हणतो की माझ्या मर्जीशिवाय इथे पाखरूसुद्धा येत नाही, पण तुम्ही एकटे इथे आलात आणि तुमची डेअरिंग मला खूप आवडली बरं का, एकटे आल्यात हो तुम्ही. जीजी म्हणतो त्या कलेक्टर बाईची कापडं काय तुम्ही चढवली आणि लगेच त्या कलेक्टर बाईचं तुमच्यात भूतच बसलं राव. आणि जीजी आता मोठमोठ्याने हसू लागतो. दीपा म्हणते की हे बघा, मी फाईल्सवर सह्या करून ठेवल्या होत्या, तुमचा माणूस आला नाही तरीसुद्धा तुम्ही माझ्या चिल्लीपिल्लींना आणि राजाला का पकडून ठेवलं? तेवढ्यात आता जीजी मोठ्याने ओरडत म्हणतो की अरे रे रे दीपा, कलेक्टर मॅडम तुम्ही तर नाराज झाल्या हो, पण इथे माझा हुकूम चालतो. मोठ्याने ओरडत आता जीजी म्हणतो की आवाज खाली ठेवायचा आणि तुम्ही फाईल्सवर सह्या केल्या, पण त्या फाईल्स पोहोचवण्याची जबाबदारी कोणाची, तुमचीच होती ना. आणि लगेच आता जीजी म्हणतो की तुमचा भाऊ काय करत होता तो, त्याच्यामार्फत जर तुम्ही जर फाईल पाठवली असती तर काय फरक पडला असता, आणि तुम्ही तसं केलं नाही म्हणून मी सगळ्यांना उचलून आणलं, असे जीजी बोलतो. आणि लगेच आता दीपा म्हणते की माझी चिल्ली पिल्ली त्यांना तुम्ही कुठे पकडून ठेवलं, अगोदर त्यांना आणा. तर आता जीजी म्हणतो की तुमचं तर खूप अवघडच आहे. आणि पटकन त्याच्या माणसाला जीजी बोलतो की जा रे हिला घेऊन. आणि तेवढ्यात आता तो माणूस दीपाला त्या चिल्ली पिल्लींसमोर आणि राजासमोर घेऊन येतो. दीपाला बघताच आता चिल्ली पिल्ली प्रेमाने दीपाकडे आता येऊन धावतच दीपाला मिठी मारतात. राजासुद्धा आता उठून बसतो आणि दीपाकडे बघू लागतो. दीपा म्हणते की अरे मी थोडा वेळ नाही आले तर तुम्ही एवढं घाबरलात का आणि तुम्ही कशाला रडताय? राजा म्हणतो की बरं झालं दीपे तू आलीस, त्यांना आता त्या फायली देऊन टाक आणि आम्हाला सोडवायचं सांग. दीपा आता राजाकडे बघते. दीपा आता विचार करू लागतोय तर तेवढ्यात राजा म्हणतो की दीपे अगं कसला विचार करतेस, आतापर्यंत यांनी आम्हाला खायला प्यायला सुद्धा दिलं नाही, पहिल्यांदा त्याच्या फाईल देऊन टाक. दीपा म्हणते की अरे राजा आता तरी शांत राहा, हे सगळं जे झालं ते पैशासाठीच झालं ना, तरीसुद्धा अजून तुझा लोभ काही सुटला नाही का? आणि पटकन आता दीपा म्हणते की दाद्या एवढा स्वार्थ काही चांगला नाही. राजा म्हणतो दीपा यांची तोंड बघ ना ग तू. राजा म्हणतो त्यांना सांभाळायला आपल्याला पैसा हवाय.
दीपा म्हणते की त्यांना सांभाळायचं ना तो माझा प्रॉब्लेम आहे, मी पैसा कमवीन. दीपा म्हणते की दाद्या तुझं तोंड आता बंद ठेव. राजा म्हणतो दीपे नीट बोल, माणसं ऐकू राहिली. आणि दीपा म्हणते की दाद्या अजूनही डोळे उघड, या लोकांनी तुझे किती हाल केले. तेव्हा आता राजा म्हणतो की हे हाल जे काही झाले ते तुझ्यामुळेच, कारण जर तू वेळेवर फाईल आणून दिली असती तर हे घडलंच नसतं. दीपा म्हणते मी ही फाईल देते आणि माझ्या चिल्ली पिल्लींना घेऊन जाते, तुला यायचं तरी ये, नाही तर तू इथेच थांब. राजा म्हणतो दीपे तू असं काय बोलतेस? आणि तेवढ्यात आता इकडे त्या गोडाऊनला अर्जुन आणि आर्यानी एका बाजूने घेरलेली असते तर दुसऱ्या बाजूने चिंचुके आता त्याच्या पोलिसी टीमला तिथे घेऊन आलेला असतो. अर्जुन आता चिंचुकेला फोन लावतो आणि म्हणतो काय झालं? चिंचुके म्हणतो की साहेब अजून काहीच कोणत्याच माणसांची काही हालचाल दिसत नाही. अर्जुन म्हणतो तुम्ही एक काम करा, आपली काही माणसे पाठीमागच्या बाजूने पाठवा आणि मग माझ्या आदेशाची तुम्ही वाट बघा. आणि इकडे आता चिंचुके लगेच पाठीमागच्या बाजूने जातो. तर इकडे आता आर्या म्हणते की आपण समोरून जाऊयात ना. अर्जुन म्हणतो की समोरून जायला आपण एवढी रिस्क घेऊ शकत नाही आर्या. तर आता आर्या म्हणते की या लोकांनी त्यांच्या प्रकल्पाच्या प्रोजेक्टसाठीच हे सगळं केलंय ना, आणि तुला काय वाटतंय अर्जुन, तो जीजी दीपाला आणि तिच्या भावंडांना सोडील का? तर आता अर्जुन म्हणतो की हे बघ आर्या, आत्ताच आपण काही अंदाज बांधायला नको, मला अगोदर तर काही क्ल्यू मिळू दे, आणि असं जर आपण समोर गेलो तर उगाच गोंधळ व्हायचा. आर्या म्हणते अर्जुन इथे थांबून आपल्याला काहीच तपास लागणार नाही. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो ठीक आहे, थोडा वेळ आपण वाट बघू, तोपर्यंत मी दीपा आणि तिच्या भावंडांशी बोलतो. आणि तेवढ्यात आता दीपा ही त्या फाईल्स घेऊन पुन्हा जीजी समोर येते. तेव्हा आता जीजी म्हणतो बघितलं का तुझ्या भावंडांना, आणि दे त्या फाईल्स आता इकडे. तेवढ्यात आता रागावून दीपा म्हणते की मला फाईल्स वेळेवर सापडल्या नाही आणि तुझ्याकडे पोहोचवता आल्या नाही म्हणून तू माझ्या चिल्ली पिल्लींना उपाशी ठेवलं. तेवढ्यात आता जीजी म्हणतो की अर्क त्याचं काय घेऊन बसलीस, माझा प्रोजेक्ट किती महत्त्वाचा आहे तुला माहिती आहे का, आणि त्या प्रोजेक्टसाठी मी कितीतरी माणसं मारली, दे त्या फाईल्स इकडे, असे आता जीजी दीपावर ओरडतो. आणि आता दीपा लगेच त्या फाईल जीजीकडे देतो. जीजी आता त्या सह्या बघतो आणि खुश होऊन आता जीजी हसतच म्हणतो की अरे मी करोडपती झालो. आणि जीजी हसू लागतो. तर दीपा म्हणते की आता माझ्या चिल्ली पिल्लींना सोडा आणि त्यांना खायला द्या. तेवढ्यात आता राग येऊन दीपा ओरडल्याचे बघून आता जीजी म्हणतो नाही सोडणार, जा काय करायचं ते करून घे. दीपा म्हणते आता काय झालं, अहो मी सह्या केल्यात ना खरं. तेवढ्यात आता जीजी म्हणतो की ते खरं आहे, पण खरी कलेक्टर मॅडम कुठं आहे हे तुम्हाला काही माहिती का? आणि आता जीजी म्हणतो की ती माझ्या ताब्यात होती, ती माझ्याकडे असती तर मी तिला मारलं असतं आणि तुला सोडून दिलं असतं. आणि जीजी म्हणतो आता तुला मारावं लागेल. दीपा म्हणते त्यांचा आणि माझा काय संबंध, मी काय बिघडवलं तुझं? जीजी म्हणतो की संबंध कसा, ती जर कलेक्टर बाई खरी बाहेर फिरते तर तुझा जिवंत राहून काय उपयोग? तेव्हा आता दीपा म्हणते मला काही माहिती नाही, माझं माझं काम मी केलेलं आहे. आणि ताबडतोब आता जीजी त्याच्या माणसाला म्हणतो की ये हिला सुद्धा हिच्या फॅमिलीबरोबर घेऊन जा आणि गोळी घाला सगळ्यांना. तेवढ्यात आता बोट करत आता दीपा म्हणते ए गिरीश गायकवाड, तू मला घाबरवतोय का आणि मला हात लावायची डेअरिंग तू काय करणार? तुझा माणूस देखील काही करू शकत नाही. आणि आता दीपा म्हणते की बाहेर तर जाऊन बघ, चारी बाजूने तुला पोलिसांनी धरलंय आणि माझ्या दाद्याला आणि चिल्ली पिल्लीना जर तू हात लावला ना तुझे काय हाल करते ना ते तू बघतच राहा. असा दम आता दीपा ही जीजीला देते आणि ते ऐकताच आता जीजी घाबरतो आणि जीजी त्याच्या माणसाला म्हणतो की असं जर काही असेल तर लगेच तयारीला लागा, जा. आणि इकडे आता आर्या बराच वेळ झाल्यानंतर अर्जुनला म्हणते की अर्जुन, आता बराच वेळ गेलाय, आता आपल्याला निर्णय घ्यायलाच हवा. अर्जुन म्हणतो बरोबर आहे आर्या आता तुझं. तेवढ्यात आता अर्जुन हा चिंचुकेला कॉल करतो आणि म्हणतो की चिंचुके, अलर्ट राहा आणि काळजी घ्या. आणि समोर आतमध्ये आता जीजीची माणसे असणार आहेत. आणि एवढ्यात आता जीजीचा माणूस बाहेर येतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. तर आता चिंचुके सुद्धा सावध झालेला असतो. जीजीचा माणूस इकडे तिकडे बघत आता पुन्हा आतमध्ये जातो. तर अर्जुन आणि आर्या तेवढ्यात आता गेट उघडून आतमध्ये येतात. तर आता अर्जुन हा जीजीच्या ताब्यातून आता दीपाला, राजाला आणि तिच्या चिल्ली पिल्लींना कसे सोडवणार आणि जीजीला अटक करून आता त्या फाईल सकट जीजीला कसे आता जेलमध्ये टाकणार आणि जेलमध्ये टाकता क्षणीच आता खरी अप्पी कलेक्टर बनून एकेका त्रासाचा आता जीजीसोबत कसा बदला घेणार हे बघण्यासाठी आणि अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.